मोटरसायकल चोरटा नाशिकरोड गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात. मोटरसायकल चोरीचे दोन गुन्हे झाले उघड. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सतरा सप्टेंबरला शिंदे गावातील शिवाजी चौक येथून मोटरसायकल चोरी झाल्याचा गुन्हा नाशिकरोड पोलीस ठाण्यात दाखल झालेला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना सदर गुन्ह्यातील मोटरसायकल संशयित आरोपी गोकुळ संजय देवरे हा ती मोटरसायकल घेऊन सिन्नर फाटा परिसरात येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून आरोपीचा पाठलाग करून गोकुळ संजय देवरे यास ताब्यात घेत त्याच्या ताब्यातून पन्नास हजार रुपये किमतीची हिरो होंडा स्प्लेंडर तसेच म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असलेल्या चोरीच्या गुन्ह्यातील चाळीस हजार रुपये किमतीची बजाज प्लेटिना गाडी ताब्यात घेतली. याबाबत गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार यांनी माहिती दिली.
नाशिकरोड अ, नाशिक शहर आयुक्तालयात वारंवार होणाऱ्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त सो यांनी चोरीचे गुन्हे उघड करण्याबाबत योग्य ते मार्गदर्शन केले होते. अ, त्याबाबत माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन अ, काळे सर आणि बा- सचिन एसीपी बा सचिन बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस स्टेशन येथे कार्यरत असताना असणारे गुन्हे शोध पथका पथकास अ, माननीय वपनी जितेंद्र सपकाळे यांनी सांगितले की सिन्नर फाटा सिन्नर फाटा या ठिकाणी अ, गोकुळ देवरे नावाचा इसम जो आहे तो अ, एक चोरीची मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार आहे अशी माहिती दिली. अ, त्याबाबत योग्य ती मार्गदर्शन करून आमची टीम रवाना केली. तर टीम सोबत आम्ही सर्व गुन्हे शोध पथकातील प- पोलीस हवालदार पाटील, अ, सागर आडणे, महेंद्र जाधव, रोहित शिंदे, योगेश रानडे असे जाऊन त्याला अ, ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याच्या ताब्यातील गाडी ही नाशिकरोड पोलीस ठाण्याकडील दाखल गुन्हा नोंद क्रमांक एकशे अ, चारशे एकसष्ट ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल मधली चोरीची गाडी असल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे ती गाडी जप्त करून त्याच्याकडे अ, त्याला ताब्यात घेऊन त्याला अटक केली. त्याच्याकडे केलेल्या तपासात त्याने आणखी एक प्लाटिना गाडी देखील म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीतून चोरी केल्याची कबुली दिली. त्या दोन्ही गाड्या जप्त केलेल्या आहेत व त्याला माननीय न्यायालयात हजर करून पुढील कारवाई करत आहोत.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस शिपाई महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, रोहित शिंदे, योगेश रानडे आदींनी ही कारवाई केलेली आहे. सदरच्या कामगिरीचे पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त यांनी नाशिकरोड गुन्हे शोध पथकाचे कौतुक केले आहे. N C N न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.